M P S C through आज त्याचं उच्च न्यायालयामध्ये एक ॲसिस्टंट क्लारिकल त्या ठिकाणी जॉईनिंग होत आहे. आणि त्याहून एक गोल्डन मोमेंट असा आहे की तो आर के पब्लिक स्कूल आणि ज्युनियर कॉलेजचा अगदी पहिल्या बॅचचा हा पहिल्या बॅचचा त्या ठिकाणी तो विद्यार्थी आहे. आणि मला वाटतं पाचवी, सहावी, सातवीपासनं तो आर के क्लासेसच्या माध्यमातून त्या ठिकाणी आर के फॅमिलीला त्या ठिकाणी तिथं जोडलेला आहे. अतिशय सर्वसामान्य अशा प्रकारच्या फॅमिलीतून तो येतोय, कारण वडील कंडक्टर आहेत, करेक्ट ना? हां, वडील कंडक्टर आहेत, एस टी महामंडळमध्ये वर्किंग करता येतं. मला वाटतं आत्ता एक दोन वर्षाच्या कालावधीमध्ये काही प्रमाणात त्या ठिकाणी त्यांचे वेतन वाढलेले असतील, तर त्याच्या अगोदरच्या कालावधीमध्ये ज्यावेळेस हे चाइल्डहुडमध्ये होते किंवा एज्युकेशन करत होते त्यावेळेस तर अतिशय पुअर अशा प्रकारचे त्या ठिकाणी त्यांचे पेमेंट क्रायटेरिया होत्या. परंतु ती जे एक इच्छाशक्ती घेऊन आलेले होते की ब माझे मुलं हे शिकले पाहिजेत, मोठे झाले पाहिजे, आणि ग्रामीणमधून त्या ठिकाणी गेवराईसारख्या ठिकाणी ते स्थलांतरित झाले. आणि मला वाटतं दोन्ही मुलांना त्या ठिकाणी फार चांगल्या लेवलचं शिक्षण दिलं, कारण दोन्ही मुलं हे आपल्याकडेच होते, करेक्ट ना? हां, कारण ती दोन्ही मुलं त्या ठिकाणी सौरभ बरोबर त्याचा लहान भाऊ हा सुद्धा त्या ठिकाणी आपल्याकडेच होता. तर ब त्याच्या स्पीचमधून तुम्हाला घेण्यासारख्या बऱ्याच गोष्टी होत आहेत, कारण लहान, वीक हा आणि तितकाच लाजळू नेचरचा आणि थोडा भित्र्या स्वभावाचा वाटायचा. माझ्यासमोर तो आज इतका वेळ कसा बोलला मला हे आश्चर्य वाटतंय, हा, कारण त्यांनी कमीत कमी पंधरा वीस मिनिटं त्या ठिकाणी टॉकिंग केलं त्यांनी, हा, आणि ही कमालीची गोष्ट आहे. आणि हे येतं सर्व पुस्तकातून, जर इथं भरलेलं असेल तर इथून आणि इथून ते कधी निघल याची गॅरंटी नाही आणि किती वेळ निघल ही याची गॅरंटी नाही, हे त्याच्यातून दिसून येत आहे. आणि मला वाटतं अशाच प्रकारे अनेक अशा प्रकारच्या विद्यार्थ्यांनी पुढं भविष्यामध्ये कॉलेजला, त्यांच्या सर्व स्टाफला एक प्राईड अशा प्रकारचे मोमेंट्स फील होतील, फॅमिलीला त्या ठिकाणी अतिशय प्राईड अशा प्रकारचे मोमेंट्स फील होतील, अशा प्रकारचं सक्सेस, एक ब्राईट अशा प्रकारचं सक्सेस घेऊन त्या ठिकाणी आमच्या हातून तुमच्या सर्वांचे त्या ठिकाणी सत्कार होत राहोत. त्यांनी मायनर काही गोष्टी त्या ठिकाणी तिथं हे केल्या. एस एस टी सारखा सब्जेक्ट आहे, त्यांचे टीचर सुद्धा त्या ठिकाणी त्या गोष्टीला फोकस करा, मी काय म्हणतोय ते, कारण एस एस टी एक सब्जेक्ट असा आहे ज्याच्यामध्ये नॅशनल इंटरनॅशनल लेवलचे त्या ठिकाणी आर्टिकल्स आणि नॉलेजनं त्या ठिकाणी तुमचा एस एस टी सारखा सब्जेक्ट भरलेला आहे. म्हणजे फार महत्त्वाचा अशा प्रकारचा विषय आहे आणि आपण स्वतः त्या सब्जेक्टसाठी कंटिन्युअसली त्या ठिकाणी हायर आणि स्टँडर्ड लेवलचे त्या ठिकाणी लोक कसे त्या ठिकाणी कलेक्ट करता येतील आणि मॅक्झिमम नॉलेज त्या ठिकाणी तुम्हाला कसं प्रोव्हाइड करता येईल याचा त्या ठिकाणी R K classes sorry R K classes आणि आर के पब्लिक स्कूल हे त्या ठिकाणी कंटिन्युअसली त्या ठिकाणी प्रयत्न करत आहे. सायन्ससारखा सब्जेक्ट आहे आणि जसं मी म्हणतोय की मॅथमॅटिक्सचे जे कॅल्क्युलेशन्स आहेत हे तुमचे स्ट्रॉंग असू द्या आणि सर्वात इझियर सब्जेक्ट जर काय असेल तर हा मॅथमॅटिक्स आहे. तर मी विद्यार्थ्यांना मजाकमध्ये का होईना म्हणून म्हणतोय मी तुम्हाला कंटिन्युअसली की मॅथमॅटिक्स असा सब्जेक्ट आहे की जागची जागेवर ऍडजस्ट करता येतो आपल्याला, कारण तुमचा लॉजिकल पॉवर, तुमचं इंटरप्रिटेशन जे आहे, तुमचं मॅनेजमेंट जे आहे, अनेक अशा प्रकारच्या स्किल जे आहे तो मॅथमॅटिक्स सब्जेक्ट त्या ठिकाणी तुमचा डेव्हलप करतोय. आणि आयुष्यामध्ये जो काही तुमचा वेळ वाया जाणार आहे तो वेळ वाया जायचा नसल तर त्या ठिकाणी तो सब्जेक्ट आहे, लहान लहान कन्सेप्ट आहेत हे त्या ठिकाणी तुम्ही तिथं फोकस करावे. तर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम त्या ठिकाणी आयुष्यामध्ये भरपूर तुम्हाला द्यायच्या आहेत सर्वांनाच, नाही का? आणि त्या पद्धतीनं M C Q type exam ह्याचे शॉर्टकट यूज करण्याबरोबर लॉंग कटलाही त्या ठिकाणी कधीही कट मारू नका, कारण जोपर्यंत त्या ठिकाणी वेगवेगळे ग्रॅट ग्रेट अशा प्रकारचे लिडरशिप्स आहेत त्यांचे बुक्स त्या ठिकाणी तुम्ही रीड केले पाहिजेत, नाही का? कारण त्यांचे आत्मचरित्र असतील, त्यांच्यावर लिखाण केलेले त्या ठिकाणी काही रायटर्स असतील, यांचे बुक्स जर आपण वाचले तर अतिशय इन्स्पायरिंग अशा प्रकारचे त्या ठिकाणी काही एक्झाम्पल्स तिथं आपल्याला मिळू शकतात. आपण त्यांनी सांगितलं तशा पद्धतीनं मोबाईल थोडासा अवॉइड करायला पाहिजे, कारण मोबाईल हातात घेतल्याबरोबर अगोदर प्रचंड अशा प्रकारच्या तुम्हाला एंटरटेन करणाऱ्या गोष्टी आणि तुमच्या माइंडवर ट्रॅप करणाऱ्या गोष्टी त्या ठिकाणी त्याच्यामध्ये इन्क्लूड झालेल्या आहेत, कारण त्या तुम्हाला निघू देणार नाहीत त्याच्यामधून. आणि तुमचा अर्धा तास, एक तास, दोन तास त्याच्यामध्ये कसे जातील हा वेळ सुद्धा त्या ठिकाणी तुमच्या लक्षात येणार नाही, कारण ते तुमचं माइंड त्या ठिकाणी तिथं काय करतंय ते बांधून ठेवतंय. तुमचं माइंड जे आहे त्या रील्स असतील किंवा वेगवेगळ्या काय जे एंटरटेनिंग कार्य प्रोग्राम्स असतील त्याच्यावरचे, तर हे त्या ठिकाणी तुम्हाला तिथं बांधून ठेवण्याचा प्रयत्न करतंय. म्हणून त्या ठिकाणी आपले जे सिनियर्स आहेत सौरभ सारखे या सर्वांचं त्या ठिकाणी जे गाईड तुम्हाला होतंय किंवा त्यांनी त्याचे जे अनुभव त्या ठिकाणी इथं तुमच्यासमोर मांडलेले आहेत, तर अशाच प्रकारचे एक ज्वलंत अशा प्रकारचे एक उदाहरणं त्या ठिकाणी तुमच्यासमोर पुटअप करून त्या ठिकाणी तुमचंही आयुष्य त्या ठिकाणी एका ब्राईट अशा प्रकारच्या फ्युचरनं, सक्सेसनं त्या ठिकाणी तिथं येवो अशी तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांनाही त्या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. सौरभला आणि सर्व पुरी फॅमिलीला आणि अहिल्यानगरमध्ये ते राहतात नाही का, अहिल्यानगरमध्ये आजही त्या ठिकाणी आपल्याला एक बस पुरत नाहीये, कारण अर्धे विद्यार्थी आपले वर येतात आता, म्हणजे तिथून येण्यासाठी. तर सर्व अहिल्यानगरवासियांना त्या ठिकाणी मी तिथं शुभेच्छा व्यक्त करतो आणि सौरभला एक सूचना करतो की तू जसं सांगितलं, तुझ्या ह्याच्यात सांगितलं, मी तसं सांगणारच होतो, कारण की आपली ग्राउंड लेवल सोडायची नाही, एल्डरची रिस्पेक्ट सोडायची नाही, आई वडिलांचा सन्मान त्या ठिकाणी कधी कमी होऊ द्यायचा नाही. आणि जर आपण जमिनीवर राहिलो, कारण काही लोक एखादी मोटरसायकल घेतली तरी इतका इगो करतात तिचा, किंवा एखादं थोडं हजार बाराशेचं स्लॅबचं घर जरी घेतलं किंवा ते टाकलं तर इतका इगो असतो त्या गोष्टीचा त्यांना की प्रचंड इगो होतो त्या गोष्टीचा. तो इगो जर झाला तर पुढचे पावलं त्या ठिकाणी टाकणार नाहीये. तर M P S C through त्या ठिकाणी उच्च न्यायालयासारख्या ठिकाणी आज तो सिलेक्शन होतंय. आर के परिवाराच्या वतीनं पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करतो. आणि महत्वाचं असं आहे की ही वाट सुरू झाली तुझी, आता ही वाट तिथं एंट्री झालेली आहे. अनेक अशा प्रकारच्या कनेक्टिव्हिटीज त्या ठिकाणी तिथं लागतील. स्लाय अशा प्रकारचे नेचर्स आहेत, आपल्या फील्डमधले जे सिनियर्स आहेत त्यांचं गायडन्स आहे आणि अशाच प्रकारे त्या ठिकाणी अगदी तुम्हाला म्हणजे कलेक्टर प्रमाणे त्या ठिकाणी एखाद्या आणखीन मोठमोठ्या त्या ठिकाणी पोस्ट तिथं परत अवेलेबल व्हावं, कारण एंट्री केली, आपल्याला मार्ग माहीत झालेत त्याच्यातले आता. आणि तशाच पद्धतीनं सन्मान आमच्या सर्वांचा त्या ठिकाणी गौरव वाढावा एवढी शुभेच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा अभिनंदन करतो. Thank you.